अरे गर्दी मत करो.
आम्हाला इथे मागे दोन ताई भेटल्यात. काय ताई नाव तुमचं? गडावर आता आम्ही पोचलेलो आहे. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आम्ही चाललोय पनवेलपासून कर्नाळा किल्ल्यावर. आता कर्ण पाऊस पण इकडे पनवेलला म्हणजे कर्नाळा किल्ल्यावर खूप आहे आणि आता आम्ही चाललोय, नाश्ता विष्टा केला आहे. आणि चेंबूरवरून आम्ही ट्रेन पकडले आणि आता आम्ही पनवेलला पोचतोय. पोचून आता कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊ आणि तिकीट काढू. आता आम्ही कर्नाळा पक्षी अभयारण्य इथे पोचलो आहे. पोचून आता थोडंसं तिकीट विकीट काढले. आता आम्ही नाश्ता करायला बसतोय. मिसळपाववर ताव मारून आम्ही आता गड चढायला सुरुवात करणार आहे. थोडा वेळ मिसळपाव खाऊन झाला की थोड्या वेळात आम्ही निघू इथून. हा कर्नाळा किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. आता आम्ही निघालोय कर्नाळा किल्ल्याकडे. आता आम्ही चढायला सुरुवात केली. भरपूरसे पावसाळी टेकर येत आहेत. पाऊस पण भरपूर आहे इकडं. आणि हा इथं किल्ल्याचा इतिहासदर्शक बोर्ड लावलेला आहे. हे सर्व पावसाळी ट्रॅकर्स आलेले आहेत, म्हणजे आता अर्धे चढतायत, आमच्याबरोबरच आलेले आहेत आणि अर्धे उतरायला लागलेत, जे सकाळी लवकर आले होते ते. आता आम्ही जस्ट कर्नाळा अभयारण्याच्या इथून चढायला सुरुवात केलेली आहे. एक पाच दहा मिनटं झाले असतील चालून. पाऊस आज खूप आहे गडावर.
आज बारा वाजता आम्ही पोचलोय, जरा लेट झाले, म्हणजे नाश्ता बिष्टा करून बारा वाजता निघालोय, कारण अचानक आमचा प्लॅन ठरला. पाऊस खूप होता, त्यामुळे अगोदर जायचं की नाही जायचं हे ठरलं नव्हतं, पण निघालो. बारा वाजता आम्ही कल्ल्याच्या किल्ल्याच्या इथं पोचलोय. नाश्ता करून आता वरती चढायला सुरुवात केलेली आहे. दीपा पण आहे, आज पहिल्यांदा माझ्यावर आले. माझं म्हणजे भरपूर वेळची इच्छा होती की ती माझ्यावर ट्रॅकिंगला यावी, पण आज पहिल्यांदाच आले. तुम्ही खालचा पॅच जर चढून दमलात तर इथे थांबू शकता. पाठीमागे जो थोडासा हे दिसतंय विसाव्यासाठी केलंय, खालचं थोडासा अवघड पॅच आहे, म्हणजे जे नवीन आलेले आहेत त्यांना जरासं अवघड वाटेल ते, डेली येणाऱ्यांना काही नाही. आणि पाऊस आहे म्हणून थोडंसं जरा गरमी कमी होते, ऊन नाही आहे, त्यामुळे तिथे आल्यानंतर पाच मिनटं तुम्ही विसावा घेऊ शकता. आणि ज्यांना न थकता जाते ते जाऊ शकतील बिंदास आरामात. आता आम्ही न थांबलेलो नाही आहे, तसंच आम्ही आता पुढे चाललो आहे. पाऊस काय अजून पण कमी झालाय नाही, बघू आता एक अडीच किलोमीटरचा रस्ता आहे हा, किती वेळ लागतो बघूया. तिथे समोरच एक झरा आम्हाला भेटलाय, व्हाल म्हणतात किंवा आपल्याकडे पर्या म्हणतात कोकणात त्याला. आणि ही पुढची वाट आता गडावर जायला. थोडंसं आम्ही हातपाय धुवून आता गडावर निघालोय. तिथे सर्व थोडंसं पाणी आहे, पाण्याचा आनंद घेत आहे सर्व लोक. हे सर्व ट्रॅकर आलेले आहेत. थोडं आम्ही पण दमलोय आता चालून चालून, पण थोडासा विश्रांती घेतलेली आहे. पाऊस पडतोय, हे पडतोय, मी जर्किंग घातलंय जर्किंग घातलंय तरी पण गरमी होते खूप. पाठीमागे बघू शकता किती धुकं पण आहे आणि पाऊस आहे तो. आता दुपारचे जवळजवळ साडेबारा वाजलेत. आम्ही चढायला अर्धी सुरू अर्धा आलेलो आहे. म्हणजे मेन जो इथे खडकर रस्ता आहे, असं चढण आहे, त्या रस्त्याला वरती आम्ही बसलोय. बरेचसे लोक अजूनही येत आहेत खालून बारा साडेबारापर्यंत. संध्याकाळी पाच वाजता बंद होतं तिकीट काउंटर, त्याच्यानंतर कोणाला वरती यायला देत नाही. मला वाटतं तीन साडेतीन नंतरच वरती यायला देत नसतील.
बरेचसे लोक येतात खालून. आम्ही दोघं आता इथे आहोत. आता ह्या रस्त्याला कोणीच नाही, आम्ही दोघंच आहोत. पाऊस खूप आहे, मस्त की निवांत असं वाटतंय, भरपूर छान वाटतंय. पण भिजायला पण तेवढंच चाललंय. दीपा पण भिजले, गारटले वाटतं. दीपा दीपा गारटलेस? हा नाही. हा किल्ल्याच्या पठारी भागावर आलेलो आहे. इथून किल्ल्याचा ॲरो दाखवलाय. समोर ही किल्ल्याची जाणारी वाट आहे. बरेचसे लोक जातात तिकडे. आता पुन्हा आम्ही पोचलेलो पठारावर, दीपानी मी. आणि मागे किल्ल्याचा बोर्ड आहे. हा किल्ल्याचा रस्ता इकडे मागे जाणारा, आणि त्या रस्त्यानं आता आम्ही जाणार आहोत. हा थोडासा पठारी रस्ता आहे, जास्त एवढं अवघड नाही. जसं खाली थोडं अवघड होतं, थोडं म्हणजे थोडं हे अवघड आहे. जे नवीन आले त्यांच्यासाठी जास्त अवघड लागेल ते. कंटिन्यू ट्रॅक करणाऱ्यांना त्यांना काहीच वाटणार नाही. थोडं आता आम्ही थोडं पाणी पिऊन पुढे निघणार आहोत. खायला पण बिस्किट बिस्किट आणलेलं आहे. एक चांगलं आहे, इकडे बिस्किट बॉटल तुम्ही आणलात तर ते परत घेऊन जातात. जिथे तिकीट काढा घेतात तिकडे शंभर रुपये डिपॉझिट घेतात, आणि जे तर ते खाऊचे कागद किंवा बॉटल नसेल आपल्याकडे तर शंभर रुपये आपल्याला परत देत नाहीत. एक चांगली गोष्ट आहे यांची, किल्ले कर्नाळावाल्यांची. गडावरचा पाऊस दीपा एन्जॉय करताय फुल. छत्री मला दिला नाही आणि स्वतः भिजते आता, फुल मस्त मजा घेते. हा थोडासा अवघड रस्ता आहे, खूप दगडी आहेत खाली. ह्याच्या खाली मी काय व्हिडिओ केले नाही, खूप अवघड होतं. तिथे लोखंडी रेल बसवलेत तिथे, आणि हा थोडासा अवघड आहे.
गडावर आता आम्ही पोचलेलो आहे. बरोबर द वरती दरवाजापासून वरती मेन सुळक्यावर यायला आम्हाला दोन तास लागले. किल्ला म्हणजे अभयारण्यापासून तर वरती सुळक्यावर यायला. तर सुळक्यावर आल्याच्या नंतर आम्ही थोडंसं जे खायला आणलं होतं, फरसाण आहे, प्लस बिस्किटचे पुडे आहे, असे काही ना काही थोडंसं आम्ही खायला आणलं होतं, ते आता वरती गडावरून खातोय. खूप धुका आहे गडावर, पाऊस पण कंटिन्यू चालू आहे. बरेचसे ट्रॅकर्स पण आलेत, खूप ट्रॅकर्स आलेत, बरेचसे म्हणजे खूप आलेत. खाली गाड्याच खूप होत्या आणि असं काही तुम्हाला दाखवायला आता इथे भेटत नाही, कारण धुकं खूप आहे, त्यामुळे आजूबाजूचा काहीच परिसर बघायला भेटत नाही. आता थोडासा नाश्ता करणार आहेत, इकडे तिकडे थोडं जरा फिरणार आहेत, फोटो काढणार आहेत आणि मग निघू आम्ही थोडा, बघू अजून काय बघायला भेटतं काय. आता आम्ही गडावर नाश्ता आमचा करून झाला आहे, पण धडा गडावर खूप धुकं आहे, त्यामुळं आजूबाजूचा काहीच परिसर दिसत नाही. पण एकदम वातावरण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही आलात ना तर एकदम मन प्रसन्न होऊन जाईल, एवढं वातावरण भारी वाटतं. समोर एक सुळका आहे, तो पण नाही दिसत आहे. भारी वाटतंय ना, जबरदस्त. मी म्हणजे असं ट्रॅकिंग खूप वेळा केलं आहे, याच्या आधी संवर्धनाच्या मोहिमेसाठी पण भरपूर वेळा गेलो आहे. ह्या गडावर माझी तिसरी वेळ आहे. आज दीपा आणि मी दोघं चाललो आहे. तर प्रत्येक वेळी आमच्याबरोबर कोण नाही कोण असतं, म्हणजे माझे मित्र, आमच्या वाडीतली पोरं, अशी बरेचसे लोकं असतात. पण आज आम्ही दोघं चाललेलो आहेत. दीपा पण एकदम खुश झाले, कारण पहिल्यांदाच तिचा हा अनुभव आहे ट्रॅकिंगचा. तिच्या येण्याची खूप इच्छा होती, पण सुट्टीमुळे किंवा काय त्याच्यामुळे त्या जमत नव्हतं. आज पहिल्यांदाच आले ते. इकडे पाठीमागे मुंबई गोवा हायवे महामार्ग आहे, पण आता धुकं खूप आहे त्यामुळे तो दिसणार नाही. हवा एकदम खूप चालली हवा. आज सुट्टी असल्यामुळे गडावर खूप ट्रॅकर्स पण आलेत भरपूर. निघालोय आता आम्ही खाली जायला. पाठीमागे आम्हाला एक दादा भेटलाय. दादा नाव कसं तुझं?
हा उत्तम.
उत्तम दादा भेटलाय आम्हाला.
इकडचाच आहे मी, शिरढोणचा.
इकडचंच आहे का? आम्ही आलो होतो, आमचे फोटो बिटो काढले दादाने. चल दादा, thank you.
धन्यवाद.
नाव काय?
दक्ष.
दक्ष. दक्ष पण आम्हाला भेटलाय. आता आम्ही मागच्या दरवाजाजवळ आलेलो आहे. समोर तुम्हाला हा दरवाजा दिसेल. बऱ्याचशा किल्ल्यांवरती दोन्ही बाजूला एक प्राणी असतो, हा बघा. आणि हा पण दरवाजाजवळ हा प्राणी आहे. या किल्ल्यातून आता आम्ही मागच्या दरवाजातून जातोय.
सावकाश सावकाश. पायऱ्यातून आता आम्ही चाललोय पुढे. थांब तिथेच थांब. एकदम जबरदस्त वाटतंय. खूपच पाऊस आहे. अजून पण काय पाऊस कमी झालाय नाही. आम्ही सकाळी घाटकोपरवरून निघालो तेव्हा एवढा नव्हता पाऊस, खूप कमी होता, पण आता जास्तच वाढलाय पाऊस. आणि गडावर म्हटल्यानंतर पाऊस हा असतोच. धुकं पण खूप आहे. पाठीमागे सुळका आहे, दिसतो दिसणार नाही तो आता, खूपच धुका आहे त्यामुळे. हा तो सुळका आहे, धुकामुळे तो गायब होतो एकदम. हो का, हा सुळका आहे तो. आणि आजूबाजूला वारा खूपच आहे गडावर आज, खूप म्हणजे खूपच. हा समोर जो मुंबई गोवा महामार्ग आहे, हा गडाच्या एकदम सुळक्याजवळ खाली टाक्या तयार केलेल्या आहेत. खूप मोठे मोठे टाके आहेत. आणि आत्ता पाणी आहे, म्हणजे मे महिन्यातून पाणी असतं याच्यात, खूप सारं पाणी असतं. हा पूर्ण वरती असा सुळका आहे. हा इथं एक दरवाजा आहे, छोटासा दरवाजा आहे. आणि इकडे ज्या मी मगाशी बोललो त्या इकडे सर्व टाके आहेत, जाळ्या लावल्या आहेत. इथे एक टाकी आहे, पुढे मला वाटतं नऊ ते दहा अशा टाक्या आहेत एकदम सुळक्याला लागूनच. खूप मस्त मजा येते. चले, हे पाठीमागे दिसतंय तो गडावरचा राजवाडा आहे. तो पूर्ण ढासळलाय, फक्त त्याच्या भिंती आणि चौतराच राहिलाय, ढासळलेला आहे. पण मजबूत आहेत भिंती, वरती छप्पर नाही आहे.
किल्ल्याचा हा दरवाजा आहे, मी आतल्या बाजूने आहे. दरवाजा लावून लोक फोटो काढतायत. आणि हे आतमधून म्हणजे बाहेर आतून आल्याच्या नंतर बाहेर जाण्याच्या पायऱ्या आहेत त्या.
कॅमेरा कशाला बोलले नाही.
इथं करा आम्ही तुम्हाला आठवणीत ठेवू.
आम्ही पण आता उतरायला सुरुवात केलेली आहे.
हा बस म्हणलं.
एक मिनिट, जाताना आम्हाला शूट भेटलं नव्हतं करायला, ते आम्हाला ताई भेटल्यात मागे. तीन ताई आहेत, फोटोज काढायला सांगतायत फक्त मला. ह्या ह्या इथे ताई आहेत.
Thank you thank you.
तुमची अजून एक मैत्रीण मागेच राहिली.
अरे गर्दी मत करो.
आम्हाला इथे मागे दोन ताई भेटल्यात. काय ताई नाव तुमचं? तुमचं नाव ताई? प्रणिता. तुम्हाला हे व्हिडिओ जे पाठवतो मी, माय भूमी कोकणला व्हिडिओ बघा तुम्ही, युट्यूब चॅनल. जय शिवराय ताई.
प्लेट फेकू नका कोणी.
आणि अशा तऱ्हेने आमचा हा ट्रॅक पूर्ण झाला आहे, दीपाचा आणि माझा. आता आम्ही चाललोय, गड उतरायला सुरुवात केली आहे. मस्त एकदम जबरदस्त अनुभव होता. आणि दीपाबरोबर माझा हा पहिलाच अनुभव, त्यामुळे मजा आली खूप. आणि आत्ताचा थोडासा थोडासा पाऊस कमी झाला आहे, धुकं खूप आहेच, पण मजा येते. पाठीमागे जर पूर्ण धुकं नसतं तर हा मागचा सुलका दिसला असता. इकडेच इर्शालगड आहे, तो दिसला असता. पाठीमागे इकडे पेप किल्ला आहे, सोंडाई आहे इकडे. हे किल्ले इथून दिसतात सर्व, पण आता धुकं असल्यामुळे काहीच दिसत नाही. आता आम्ही उतरायला सुरुवात केलेली आहे. इथे जरा सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी काढायचा दीपाचा मोह काय आवरला नाही, म्हणून इथे थोडीशी सेल्फी काढलेली आहे आम्ही दोघांनी. हा पूर्ण धुकंच आहे पाठीमागे अजून पण. आता जवळजवळ तीन वाजलेत, आम्ही बारा वाजता चढायला सुरुवात केली, तीन वाजले इकडे. तीन वाजल्याच्या नंतर आम्ही आता उतरायला सुरुवात करतोय. हम्म. गड उतरायला आम्ही आता सुरुवात केलेली आहे. हे झाले जवळजवळ अर्धा तास चाललोय आम्ही, उतरलोय. पाऊस बिलकुल कमी नाही झालाय. आणि आजूबाजूचं वातावरण तुम्ही बघू शकता. हे कर्नाळा अभयारण्य आहे पूर्ण. आता आम्ही आलोय जिथे तुम्हाला पहिल्यांदा किल्ल्याचा ॲरो दाखवला होता ना, तिथे आलोय. आता ह्या पूर्ण रस्त्याला कोणीच नाही, पूर्ण सुनसान रस्ता आहे. आम्ही दोघेच चालतोय. आणि ही जी वाट गेली ही खाली एका कुठल्या गावात जाते. एक्झॅक्ट आता ते मला गावाचं नाव माहिती नाही. पाऊण तास आम्ही उतरलोय आता चालून. आता तिकीट घराच्या इकडे चाललोय. आता हा जंगलातला रस्ता पुन्हा चालू झाला. थोडासा खूप उतार आहे इथून, सावकाश चाल जावं लागेल.
हा पूर्ण जंगलात पूर्ण इकडून जंगल चालू झालंय. हे जंगलच आहे जसं पूर्ण अभयारण्यातच पुढे वरती किल्ला आहे. मस्त वाटतं एकदम, चारी बाजूने अंधार, वाट एकदम साफ वाट आहे. थोडासा पाऊस पडतोय त्यामुळे पाणी झालंय, म्हणजे घसरट रस्ता झालाय. पण आपण जर तुम्ही आलात तर ह्या रस्त्याने जरा सावकाश या, पण जरा लवकर यावं इकडे आलात तर, कारण संध्याकाळी पाच वाजता खालचं काउंटर बंद होतं. जिथे आपलं डिपॉझिट शंभर रुपये जमा करतात ते पाचच्या नंतर ते आपल्याला देणार नाहीत परत, म्हणून जरा लवकर यावं, म्हणजे पाचच्या आधी आपण खाली रस्त्याला जाऊ. आता या रस्त्यातून आम्ही चाललोय. बरेचसे लोक अजून येत आहेत सुद्धा, आता तीन साडेतीन वाजायला आलेत. बरेचसे लोक अजून गडावर चा-, चालतायत. हा इकडं छोटासा वॉटरफॉल आहे. आम्ही, म्हणजे मी गेलो नाही पाण्यात, बरेचसे लोक आहेत तिकडे पाण्यामध्ये. आता जवळजवळ चार वाजले, एक तास लागला आम्हाला उतरायला आणि चढायला दोन तास लागले होते. आता जिथे नाश्ता केला मिसळपाव खाल्ले, तिथेच जाऊन काहीतरी थोडंसं खायचं आहे आम्हाला आणि तिथून मग घरचा रस्ता पकडायचा आहे. चार वाजलेत, बघू चला पुढे. आता ना लंचमध्ये जेवायला काय आहे ते बघू तिकडे गेल्यानंतर. काहीतरी व्हेजच खायचं आहे, आज उपवास आहे, गुरुपौर्णिमा आहे. पावसात चांगलेच भिजलेलो होतो, त्यामुळे गरमागरम आता झुणका भाकरवर ताव मारतोय आता.
घेऊ.
हम्म, घे तू झुणका भाकर आणि चहा पिऊन आता आम्ही निघालोय. आमचा ट्रेक झालाय पूर्ण. तुम्हाला हा आमचा ट्रेकचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला, जय शिवराय सर्वांना.